नमस्कार. ठरलं तर मग ह्या मालिकेमध्ये आज आपण पाहणार आहोत अर्जुन आणि सायली हे अश्विनचे काय हाल चालले बघायला आलेले असतात. त्यांना फार वाईट वाटत असतं. खरं तर अर्जुन सांगत असतो की लहानपणापासूनच अश्विन हा हट्टी आहे, त्याला आम्ही जे सांगितलं ते त्याला पटायचंच नाही. म्हणजे तो लहान असताना त्याला एकदा खूप ताप आला, पण गॅदरिंगमुळे त्याला डान्स करायचं होतं. त्याला आम्ही सांगत होतो डान्स करू नको करू नको, पण त्याला करायचंच करायचंच. मग तो खूप आजारी पडला, ॲडमिट करावं लागलं. त्याच्यानंतर तो स्वतःच बोलायला लागला की खरंच मी तुमचं ऐकायला हवं होतं. तसंच आहे आज पण त्याला आम्ही जर सांगत आहोत की ती मुलगी चांगली नाही, तू स्वतःची अशी हाल करू नको, त्या मुलीवर विश्वास ठेवू नको, पण तरी त्याला तिच्यावर इतका विश्वास आहे, घरच्यांपेक्षा तो जास्त तिच्याजवळ गेला आहे. तिच्यासाठी आज तो त्या तंबूत आहे. हे पाहून खरं तर सायलीला वाईट वाटत असतं. त्या प्रियासारख्या मुलीच्या तावडीतून मी कधी यांना सोडवेल असं झालं आहे मला, असं तिचं म्हणणं असतं. इकडे नागराज त्याच्या बायकोला धमकी देत असतो, जर माझ्याविषयी तू दादाला किंवा कुणाला इतर सांगितलं तर मी तुला सोडणार नाही. आणि ती त्याला घाबरत नाही. ती म्हणते खरं तर मला असं वाटतंय की आपण जे काही झालं गेलं ते विसरून जायला हवं, नव्याने संसार करायला हवं. पण नागराज म्हणतो नाही, तू जर कधी चुकून जरी त्यांच्याशी माझ्याविषयी काही बोलली तर मी तुला अजिबात सोडणार नाही. आणि तुझ्या भावाची मुलगी सध्या दिल्लीत आहे, जर दिल्लीमध्ये तिचं जीवाला काही बरं वाईट झालं तर, त्यामुळे तू लक्षात ठेवायचं, तुझी तुझ्या भावाची मुलगी जर तुला सुखरूप पाहिजे असेल तर प्रतिभाला आणि दादाला काहीही कळता कामा नये आणि कुठल्याही प्रकारची माहिती त्यांना जा द्यायला जाऊही नको, अशी धमकी आता नागराज त्याच्या बायकोला देत असतो. आणि तिला फार वाईट वाटत असतं की माझा नवरा इतका दुष्ट कसा झाला, कसा काय इतका वाईट मार्गाला गेला, हे सगळं कशासाठी करताय हे विचारल्यावर तो तिला मारायला सुरुवात करतो आणि तोंड बंद ठेवायचं याचीही धमकी देतो. इकडे रूममध्ये सायली आणि अर्जुन येतात. त्यांना खरं तर आर अश्विनची ही काही दशा झाली आहे ती काही पाहावे ना. प्रियाचा खूप राग येत असतो सायलीला. असं वाटतंय काय करावं आणि काय नाही, अश्विनला भाऊजींना कसं सोडवावं तिच्या तावडीतून, हा प्रश्न ति तिच्यासमोर असतो. अर्जुन सांगत असतो एक ना एक दिवस त्याला नक्की समजेल, तू ती त्याचं टेन्शन घेऊ नको. आणि मग सायली झोपण्यासाठी तयारी करू लागते. त्यात चैतन्याची आठवण अर्जुनला येते आणि मग त्याला कॉल करून तो विचारू लागतो की आपल्या त्या केसबद्दल काही कळलं का, त्याच्यात आपल्याला स्केच बनवायचा आहे आणि त्या स्केच बनवणाऱ्याला तू फोन केलास का? मग चैतन्य सांगू लागतो हो, आज मी दिवसभर त्याच कामात होतो आणि स्केच बनवणारा व्यक्ती मला मिळाला आहे, त्याच्याकडनं मी लवकरात लवकर स्केच काढून घेणार आणि आपण ते स्केच मग तिथे सा सादर करूया. मी उद्याच तुझ्या घरी त्याला घेऊन येतो, असं सांगत तो फोन ठेवतो. दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी एकदम मंगलमय असं सुंदरसं वातावरण असतं. नेहमीप्रमाणे सायली देव तुळशीच्या समोर जाऊन तुळशीची देवपूजा करण्यासाठी उभी राहते, देव देवाला पाणी देते आणि मग तिची नजर त्या अवलक्षणेवरती पडते. ती अवलक्षणा एवढ्या सकाळी झोपलेली असते, ढाराढूर घोरत असते. हे पाहून तर सायलीचा संताप होतो आणि मग ती देवाजवळ प्रार्थना करते, ह्या असल्या बायकांपासून आमच्या घराला संरक्षित सुरक्षित तू ठेवत आहे, तुझ्यामुळेच माझ्यात ताकद आली. मी ह्या अवलक्षणेला घरात घेऊन घेतलेलं नाही, अशीच बाहेरच ठेवली आहे आणि तिला कधीच घरात घुसूही देणार नाही, असं मग सायली बोलते. देवपूजा करू लागते आणि देवपूजा करत असताना ती जोरजोरात मुद्दाम मंत्रपठण करते, घंटी वाजवते. प्रिया तिला म्हणू लागते की तुझं काय सकाळी सकाळी घंटी वाजवण्याचं काम चालले, देवपूजा करायची ते घरात जाऊन कर. तेव्हा ती सांगते, तू तर खूप नाटकं करत होती लग्नाचे लग्न झालं तेव्हा, तू विसरलीस का देवपूजा करणं हे, आणि आता तुझे खरे खरे रंग दाखवत आहेस ना तू, असं म्हणत तुझा प्रॉब्लेम आहे तो तू बघायचा, मी माझ्या घरात काहीही करेल, कितीही पूजा करेल, कुठेही करेल, तू मला सांगायचं नाही, असं म्हणत सायली घरात निघून जाते. अश्विनी आलेला असतो. अश्विननी सकाळी सकाळी छान गरम गरम उपम्याचं पार्सल आणलेलं असतं. तो ना प्रियाला सांगत असतो, तू ना पाठीमागे जाऊन नळावरती जाऊन तोंड धुवून येतेस का, मी ना उपमा आणला आहे, आपण दोघंजणं नाश्ता करून घेऊया. त्या गोष्टीवरती प्रिया चिडते, हे असे किती दिवस आपण इथे काढणार आहोत, आपल्याला घरात कधी एंट्री मिळणार, आपण कधी घरात जाणार, मला त्या घरात जायचं आहे रे. तेव्हा ती म्हणू लाग तो म्हणू लागतो, आता जे काही झाले त्याच्यानुसार तरी मला वाटत नाही आपल्याला लवकर ह्या घरात घेतील, आपण ना दुसरीकडे काहीतरी सोय पाहूया. त्यावरती ती म्हणते, दुसरीकडे कशाला जायचं, माझ्या बाबांच्या घरी जाऊया. त्यावेळेला तो म्हणतो, तुझ्या बाबांच्या घरी तुला वाटतं, अगं तुला साधं बघायला आणि भेटायलाही आलेले नाही तर तुला घरात घेतील का ते, कशाला अपमान करून घेते स्वतःचा. प्रिया मात्र त्या सगळ्या ऐशोआरामाचा, पैशांचा हव हव्यास करत असते. तिला ते सगळं काही हवं आहे, त्याच्यासाठी ती काहीही करायला तयार आहे. अगदी तिच्या बापाला कसं गुंडाळायचं हेही तिला माहिती आहे. त्या रविराजला काय दोन अश्रू गाळले की लगेच आपल्याला गुंडाळता येईल असं म मनातली मनात म्हणते आणि अश्विनला ती हट्ट करते, तू जर येणार नसेल तर मी निघून जाईल मा तुला सोडून कायमची, असं म्हटल्यानंतर तो तिच्या मागे मागे आता गोंडा घोळत निघतो. इकडे मात्र स्केच काढणारा एक व्यक्ती चैतन्य घेऊन आलेला असतो. स्केच काय कशी काढायची काय वगैरे सगळं सांगितलेलं असतं. ती केस सगळी सॉल्व्ह झाल्यानंतर दुसरी केस अर्जुनला द्यायची असते. त्याविषयी तो बोलण्यासाठी सायली कुठे आहे पाहू लागतो. खरं तर सायलीच्या लहानपणीचा जो आय डीचा फोटो आहे तो फोटो त्याला बनवून घ्यायचा आहे त्या स्केचवाल्याकडनं. तो स्केचवाला त्या फोटोला निरीक्षण करून पाहू लागतो आणि मग तो सांगू लागतो की हा जो स्केच आहे ना हा चिटकवलेला फोटोचा आहे आणि चिटकवल्यानंतर फोटोचं जे नुकसान होतं ना ते अशा प्रकारे होतं. त्याच्यामुळे चेहऱ्याचा आकार वगैरे त्यातनं काही समजत नाही आणि हे अशक्य आहे ह्या स्केच याच्यावरनं स्केच काढणं असं म्हणत तो व्यक्ती ते I D card वापस करतो. स्केच बनूच शकणार नाही हे कळल्यावर अर्जुनला वाईट वाटत असतं. इकडे प्रतिमा सकाळी सकाळी नाश्त्याची तयारी करत असताना दारामध्ये उभी असते ती प्रिया. त्या तन्वीला पाहून तिथेच थांब, अजिबात घरात येऊ नको अशी धमकी देते. पण ती म्हणते असं काय करते आई, मी किती दिवसांनी तुला पाहिलंय, मला ना तुला कवटळून भेटायचं आहे, मिठी मारायची आहे, असे तिचे नाटकं चालू सुरू होतात. आणि मग तितक्यातच प्रतिमा म्हणते तू जिथे उभी आहे ना तिथेच थांब, तुझे बाबा घरात नाही, त्यामुळे तूही घरात येऊ नको. ते जर घरात आले तुला पाहिलं तर तुझं माझ्यापेक्षाही जास्त हाल करतील, त्यामुळे तू इथल्या इथूनच निघून जा. तिला थांब म्हणते, तिला घरात येऊ देत नसते प्रतिमा, पण ती जबरदस्ती घरामध्ये घुसलेली असते. त्यावरती प्रतिमाला फार राग येतो आणि तिला हाताला धरत कचकटत तिला घराच्या बाहेर फेकून ह्या घरात पुन्हा कधीही पाऊल ठेवू नको आणि तुला ह्या घरात कधीच एंट्री परत मिळणार नाही अशी खणखणीत धमकी प्रतिमा ही प्रियाला देऊ लागते. प्रिया पण काही कमी याची नाही, तीही नागराज काका काकू म्हणत म्हणत त्यांच्याही गळ्यात पडू लागते. अश्विनला मात्र आता सांगू लागते की प्रतिमा तू हिला घेऊन इथून निघून जा, नाही तर माझ्या हातून काहीतरी घटना घडेल आणि ती तुला सहन नाही होणार. हे ऐकल्यानंतर प्रिया लगेच तिचा नवीन खेळ सुरू करते. तिला माहिती आहे प्रतिमाला ना आगीची खूप भीती आहे, तीच भीती तिने आता वापरलेली आहे. स्वतःच्या अंगावरती पेट्रोल ओतून घेते आणि मग हे सगळं दृश्य पाहिल्यानंतर प्रतिमाची तर अवस्थाच खराब होऊन जाते. ती खूप घाबरलेली असते, खूपच भितरलेली असते. त्यातली त्यात प्रतिमा समोरच ती स्वतःच्या अंगावरती पेट्रोल ओतून काडी ओढते आणि आग लाग लागवायला ती काडी खाली फेकते. आता जे काही आगीचे लोट निघणार, त्या लोटातनं काय नवीन ट्विस्ट येणार हे सगळं पाहायला आपल्याला पुढे मिळणार आहे. आणि कशी ती घरात प्रवेश मिळवते हेही आपल्याला पाहायला मिळवणार. प्रिया फारच चालाक आणि हुशार निघाली. अतिशय हुशार रीतीने तिने घरात एंट्री मिळवलेली आहे. इकडं मात्र अर्जुनला सायलीची काळजी, काही झालं तरी ते गाठोडं मिळायला हवं, नक्कीच तिने तिच्या बेडरूममध्ये लपवला असेल प्रियाने असं म्हणत तो तिच्या रूममध्ये जाऊ लागतो आणि पूर्ण रूम खालीवर चेक करून पाहू लागतो. इकडे अर्जुनसाठी कॉफी घेऊन सायली आलेली असते. अर्जुन कुठेच दिसत नाही, कुठं गेला असेल म्हणून शोधाशोध सुरू होते तिचीवाली. इकडे मात्र डोक्याचा वापर करून अर्जुन एका लॉकरपर्यंत पोचला, ज्या लॉकरला लॉक लावलेला आहे आणि त्या लॉकची कीम आता कुठे शोधायची म्हणून त्याची धावपळ सुरू असताना सायली त्याला फोन करत असते. तो मग फोन उचलत नाही. फोनच्या दिशेच्या रिंगच्या आवाजाच्या दिशेने सायली निघालेली असते आणि गाठोड्यात आणि गाठोड्यातला एक फोटो अर्जुनच्या हाती लागलेला आहे. मग पुढे येणारा ट्विस्ट पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटू.
Thank you.